नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भगवंताने एक योजना करून ठेवली असते आपल्या शरीरात. आपल्या शरीरात जे वेस्टेज मटेरियल तयार होतं ते बाहेर काढण्याचे मार्ग सगळे करून ठेवले. मल, मूत्र, घाम, डोळ्यातलं चिपडं, नाकातली घाण, तसं अनेक पद्धत भगवंतानं करून ठेवली आपल्या शरीरामध्ये. आपल्या खराब झालेलं रक्त जे असतं ते रक्त बाहेर काढायचं. त्यासाठी काय नियोजन केलं आहे, कराट कराट जे उठतं माणसाच्या शरीरावर, जिथं पोकळ भाग आहे तिथे कराट उठतं आणि त्यातून ती फुटून त्यातनं घाण बाहेर निघून जाते. तर मित्रांनो, ही घाण बाहेर काढल्याशिवाय त्याला पर्याय पण नसतो, म्हणून ते कराट उठतं. तर हे कराट उठल्यापासनं पूर्ण फुटून त्यातली घाण बाहेर जाऊन परत व्यवस्थित ती त्वचा होण्यासाठी कमीत कमी पंधरा दिवस टाईम लागतो. तर आपल्याकडं जे निसर्गाने दिलेले देशी वनस्पती आहेत, अगदी तुम्हाला कुठेही उपलब्ध होत नसल्या तर तुम्ही घरी लावला तरीसुद्धा चालतील. कसं आहे, कराट जर उठलं तर ही आहे जासवंद. जासवंदीच्या बऱ्याचशा व्हरायटी आहेत, सिंगल पाकळी, भरपूर पाकळी, मोठं आता नवीन हायब्रिड आले आहेत, कुठले चालेल, फक्त जासवंद पाहिजे आपल्याला. आणि या जासवंदीचं कसं आहे, त्याची पानं जर खोबरेल तेलात कडवून ते तेल जरी डोक्याला लावला तरी केस काळं होण्यासाठी आणि केस वाढीसाठी ही वनस्पती जास्ती महत्त्वाची आहे. तर याचा उपयोग आपण कराट एका ठिकाणी गोळा होऊन लवकर फुटायसाठी याचा वापर करायचा आहे. तर काय करायचं, याचा जो पाला आहे हा पाला चुरा करायचा. चुरा केला की चिकट चिकट तयार होतं सगळं आणि तो त्या कराटाच्या भोवतीने असं लेप द्यायचा. दोन ते तीन दिवस जर लेप लावला तुम्ही सकाळ संध्याकाळ, तर माझ्या तिसऱ्या दिवशी दुपारपर्यंत ती कराट फुटतो, त्याला एक होल पडतं त्यातली घाण बाहेर निघण्यासाठी. आणि ही प्रोसेस जर तुम्हाला जमत असली, डॉक्टरकडे जरी गेला तुम्ही तर डॉक्टर डायरेक्ट गार पाण्याची पिचकारी मारतात आणि कटच मारतात, घाण निघते पण ती जखम बरी व्हायला जास्त वेळ लागतो. तर त्याच्यापेक्षा हा देशी उपाय केलेला चांगला. कराट ह्यानं फुटतं लवकर. त्याच्यानंतर काय करायचं आहे, कांदा कांदा बांधायचा आहे त्याच्यावर. तर कांदा काय करायचा, आपण गॅसवर गरम करून घ्यायचा आणि त्याची वरली जी टोपणं असते, दोन टोपणं काढायची, आखंड असे वाकडी असतात ती, त्याला तेल लावायचं आणि गरम गरम त्या कराटावर बांधायचं. त्यानं काय होतं, त्या पडलेल्या होलमधली घाण सगळी बाहेर काढतं. तसं दोन दिवस करायचं, तो कांदा त्यातला रेंदा पाक बाहेर काढतो. त्याच्यानंतर घाण बाहेर निघाली ही कन्फर्म झालं, म्हणजे घाण यायची बंद झाली आणि यायची बंद झाली की आपल्याला अनेक वनस्पती सांगतो तुम्हाला. हे आहे गुलबुस. गुलबुस सरासरी प्रत्येकाच्या दारात कुठं तर कुठं तर असतो गुलबुस, तुम्ही ओळखता त्याला. तर काय करायचं आहे, गुलबुसाचं पान, हे पान घ्यायचं, सर्वसाधारण निबार मोठा असावं, त्याला तेल लावायचं पानाला आणि त्या कराटाला, आणि हे पान त्याला चिटकवायचं आहे, चिटकतं चांगलं. असं दोन दिवस केला तर जे होल पडले तुमच्या कराटाला ते कमीत कमी वेळात म्हणजे दोन दिवसात ते पूर्ण भरून निघतं. असं हे गुलबुसाचं काम आहे. आणि तुम्ही जर न काय इलाज करता गप बसला तर तुम्हाला कमीत कमी पंधरा दिवस हे कराट पिकून फुटून घाण बाहेर होऊन जखम बरी व्हायला पंधरा दिवस, कमीत कमी पंधरा दिवस लागतात. तर त्याच्यापेक्षा हे जर इलाज केला, जासवंद, कांदा आणि गुलबुस, तर एक नंबर फायदा होतो. आणि कराट उठलं तर कुठं उठतंय, जिथं पोकळ जागा आहे, स्नायू भरपूर आहेत, तिथं दट्ट्यात देऊन त्यातली घाण बाहेर येत असते. त्यामुळं माणसाला भयानक त्रास होतो. हे त्रास लवकरात लवकर कमी करायचा झाला तर जासवंद, कांदा आणि गुलबुस दोन दोन दिवसाची प्रोसेस करा तुम्ही. लवकरात लवकर तुमचं कराट पूर्ण फुटून रिकामं होऊन आहे असं होल मुजून, गुलबुस तर इतकं भारी आहे कराट भरायला, जखम भरायला फार स्पीडने येतं. त्यासाठी तुम्ही जर कराट उठलं तर ह्या तीन वनस्पतींचा फायदा करून घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असला तर मी शेतकरी चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो.